ते सांगलीमध्ये तर झालेले तो कार्यक्रम असावा आणि त्या राजकीय नेत्यांच्या सभेतील काही भाषणं ऐकायला मिळाली, पाहिली भाषणं ऐकायला मिळाली. तसं फारसं मी आजकालच्या राजकीय नेत्यांच्या भाषणं ऐकण्याचा अजिबात इंटरेस्ट नाही, रस नाही, ते दुर्लक्षित करतो मी. कारण नुसतं वाचाळवीरांची भाषणं, इतरावर टीका टिप्पणी, खालच्या पातळीवर टीका टिप्पणी, द्वेष मच्छर, याच्या पलीकडचं आगापाड, याच्या पलीकडं काहीच नसतं. पूर्वीची सुद्धा राजकीय पुढारी एकमेकावरती टीका टिप्पणी करायचे, पण ते टीकेला आशय होता. ज्याच्यावर टीका केली जात होती तो नेता सुद्धा त्या टीकेला दाद देत होता. त्या नेत्यांना सुद्धा ते टीका म्हणजे आपल्याला भारी वाटत होतं, मनोरंजन होत होतं आणि मनोरंजनातून प्रबोधन होतं, त्याच्या समाजधारणा होती, महाराष्ट्राचं हित होतं, समाजाचं हित होतं. पण आजकालची भाषणं जे पाहिली, नुसता आगापाड, नुसता द्वेष आणि टीका आणि वाचाळवीर, याच्या पलीकडे काहीच नाही. मनोरंजन तर होत नाही, काहीच नाही, प्रबोधन तर होत नाही, समाजधारणा तर नसतेच, महाराष्ट्राचं हित नसतेच. दुसऱ्या नेत्यावर अगदी खालच्या पातळीवर एकमेकावर टीका टिप्पणी करणं, वाचाळवीर करणं, द्वेष करणं, तिरस्कार करणं ही भाषणं, त्याच्यामुळे ते ऐकावशी फारशी वाटत नाही. परंतु काल मी भाषणं ऐकली. मी त्या कार्यक्रमाला जयंत पाटील होते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर होते, विधानसभा अध्यक्ष त्या कार्यक्रमाला होते. आणि गोपीचंद पडळकरांचं भाषण मी ऐकलं. काय म्हणाले ते की केतकी चितळेचा आदर्श घ्यावा, कारण ते आपल्या भूमिकेवर ठाम राहतात, ती भूमिका बदलत नाही, म्हणून केतकी चितळेचा आदर्श घ्यावा असे गोपीचंद पडळकर म्हणाले. आणि ते वाक्य ऐकून, ती भाषण ऐकून मला हसायला आलं की गोपीचंद पडळकर साहेब, तुम्हाला ठाम भूमिका राहिली याचा आदर्श म्हणून तुम्हाला केतकी चितळेच कशी काय सापडली? ठाम भूमिका घेते म्हणून केतकी चितळेचंच उदाहरण तुम्हाला कसं काय पडळकर सापडलं आणि तो आदर्श घ्यावं तुम्ही मामा, तो भाषणातून तुम्ही सांगता, हसायला येतं. दुसरं काय सापडलं नाही? दुसरं महाराष्ट्रात नाही का ठाम भूमिका घेणार आहे? दुसरं कोणीच नाही का महाराष्ट्रात? केतकी चितळेच आहे का? तिचाच आदर्श घ्या म्हणून आमदार गोपीचंद पडळकर तुम्ही सांगता. आश्चर्य वाटलं, हसायला येतं. खरं तर आमदार गोपीचंद पडळकरांना मला सांगावंसं वाटतं की पडळकर साहेब, तुम्हालाच केतकी चितळेचा आदर्श घेण्याची खरी गरज आहे. कारण राजकारणामध्ये तुम्ही सातत्यानं स्वतःच्या भूमिका बदलत आलेला आहे.
सातत्यानं स्वयंची भूमिका बदललेली आहे. तुम्ही सगळ्या महाराष्ट्रानं समाजानं पाहिलेली आहे. पहिल्यांदा तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवर गेला, वंचित बहुजन आघाडीचा प्लॅटफॉर्म वापरून तुम्ही मोठे झाला राजकारणामध्ये. त्यावेळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे सर्व राजकर्त्याला पूर्णवृत्ती सर्वांचे बाप बाळासाहेब आंबेडकरांच्या बद्दल तुम्ही नेता मानलं, त्यांच्याबद्दल गौरव उद्गार काढायचे. आता जसं देवेंद्र फडणवीसबद्दल काढतात, त्यावेळेला वंचित बहुजन आघाडीचा प्लॅटफॉर्म वापरून तुम्ही राजकारणामध्ये मोठे झाला. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बोलले तुम्ही, ती भूमिका बदलली, परत भाजपमध्ये गेला. त्याच्या अगोदर तुम्ही बेलभंडारा भंडाऱ्याची शपथ, खंडोबाची शपथ, बेलभंडाऱ्याची आण वाहिली आणि भाजपला मतदान करू नका अशा धनगर बांधवांना तुम्ही सांगितलं. भले माझी आई आणि माझा भाव असेल तर भावा जरी असलं, मी स्वतः असलो तर भाजपला मतदान करू नका, भंडाऱ्याची शपथ घेऊन तुम्ही समाज बांधवांना आव्हान केलं आणि तुम्ही स्वतःच बदलला. अरे भंडाऱ्याची आण या शपथीची तर जाण राखायला पाहिजे, इज्जत राखायला पाहिजे. भंडाऱ्याची आणापेक्षा तुम्हाला भाजपमध्ये जाणं महत्त्वाचं वाटलं. भंडाऱ्याची आण सुद्धा तुम्ही मोडली आणि भाजपमध्ये गेला. खरं तर तुम्हाला तुमची सातत्यानं भूमिका बदलत बदलत आलेला आहे. त्यामुळं केतकी चितळेचा आदर्श खरं तर तुम्ही घ्यावा, केतकी चितळेचे अनुयायी गोपीचंद पडळकरांनी बनावे. आम्ही मात्र गोपीचंद पडळकर तुम्ही केतकी चितळेचा आदर्श घ्या, आम्ही मात्र राजमाता अहिल्यामाई होळकरांचा आदर्श घेऊन धनगर बहुजन समाजाच्या राजकीय आणि सामाजिक आणि व्यवस्था परिवर्तनाच्या क्रांतीची चळवळ उभा करू. याच्या अगोदर भाजप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला चांगले वाटतात, कारण त्यांनी तुम्हाला आमदारकी दिली. ते देवेंद्र फडणवीस धनगर बांधवांना समोर बोलताना सत्ता भाजप चाली तर पहिल्या कॅबिनेट मंत्र्याच्या मीटिंगमध्ये धनगर आरक्षणाचा धनगराचा प्रश्न सोडवा अशा अभिवचन दिलं होतं. किती दिवस झालं, कधी व्हायची ती पहिली कॅबिनेट मीटिंग? आमदार गोपीचंद पडळकर तुम्ही आता भाजपचे आमदार झालेत, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला विचारा आणि पहिली कॅबिनेट मंत्री घ्या आणि धनगराचा आरक्षणाचा धनगराचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. उगी वाचाळवीर काही बोलत बसू नका. त्याच्यामुळं तुम्ही केतकी चितळेचा आदर्श जरूर घ्यावा, पण आम्ही मात्र आम्ही मात्र राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा आदर्श घेऊन धनगर समाज बांधवाबरोबरच बहुजन समाजाचं प्रबोधन करू. दुसरा आणखी एक मुद्दा असे बोलले की ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर, ब्राह्मणावर उगीच टीका केली जाते, ब्राह्मण आणि इतर समाजामध्ये वाद निर्माण केला जातो. मला एवढंच सांगावंसं, अधिक न बोलता एवढंच सांगावंसं वाटतं की ब्राह्मणवाद हाच धनगर, मराठा, ओबीसी, दलित, शेतकरी आणि इतर बहुजन समाजाचा खरा शत्रू आहे. देवधर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीमधून आजही बहुजन समाजावर ब्राह्मणवादी वर्चस्वाचं राजकारण आहे, ब्राह्मणवादी वर्चस्व अबाधित आहे. हे कदाचित गोपीचंद पडळकरांना माहीत नसावे किंवा ते समजून ते मानसिक गुलामीत असल्यामुळं आणि सत्तेच्या लालसेपोटी, सत्तेच्या उसण्या अवसनापोटी आपला खरा शत्रू, धनगराचा, बहुजन समाजाचा खरा शत्रू कोण आहेत हे त्यांना माहीत असूनही कधी बोलत बोलत सत्तेसाठी ते बोलत नसावे. म्हणून ब्राह्मणवाद हाच दलित, बहुजन, धनगर, मराठा, माळी इत्यादी आदिवासी, शेतकरी इत्यादी बहुजन समाजाचा ब्राह्मणवाद हाच खरा शत्रू आहे. देवेंद्र फडणवीसनं त्यांना आमदारकी दिली म्हणून देवेंद्र फडणवीस त्यांना चांगले वाटत, त्यांचा आदर्श त्यांनी घ्यावा, याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. ब्राह्मणी गुलामीचं वजं आमदार गोपीचंद पडळकरणारे जरूर व्हावं, जरूर वागवा. ब्राह्मणी गुलामीचं वजं आमदार गोपीचंद पडळकरांनी जरूर व्हावं, जरूर वागवावं, जरूर वागवा. पण आम्ही ती का वजं वागवायचं? तुम्ही वागवा, आम्हाला काय म्हणायचं नाही. देवेंद्र फडणवीस तुम्हाला चांगले वाटतात, त्यांचा आदर्श घ्या, ते त्यांचं नेतृत्व घ्या, आम्हाला काही म्हणायचं नाही. ब्राह्मणी गुलामीचं वजं तुम्ही वागवा ना, तुम्ही व्हा. आम्ही का ते वजं व्हावं? आम्ही का मजू वाग वाग उसणं अवसनाचं ते वजं वागवावं? उलट ब्राह्मणी गुलामीच्या वजावरती पाय ठेवून आम्ही क्रांतीचा झेंडा फडकावू. तुम्ही जे वजं वाहतात ना, त्या ब्राह्मणी गुलामीच्या वजावरती पाय ठेवून आम्ही धनगराबरोबर बहुजन समाजाच्या राजकीय आणि सामाजिक क्रांतीचा झेंडा फडकावू, अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो आहे. दुसरा असा आहे की ते म्हणतात की राघोबा पेशवे राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या राज्यावरती चालून आली.
एक महिला एक अबला समजून, पण राजमाता अहिल्याबाई होळकरांनी त्यांना ठणकावून सांगितलं, एक महिला म्हणून माझ्या राज्यावर तर राघोबा पेशवे नावाचा ब्राह्मण पेशवा जर चालून येत असेल तर राघोबा पेशवे तुमचं माझ्या राज्यामध्ये हत्तीच्या पायी देऊन तुमचं स्वागत करू, अशी एक कराराची आणि क्रांतीची आणि धाडसाची भाषा राजमाता अहिल्याबाई होळकरांनी वापरली. त्या राजमाता होळकरांचे आम्ही वारसदार आहोत. तुम्ही राघोबा देवेंद्र फडणवीस म्हणजे आजच्या राघोबा देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे राघोबा पेशव्याचे वारसदार आमदार गोपीचंद तुम्ही पडळकर आहात. राघोबा पेशव्याचे तुम्ही गुलाम आहात. आम्ही मात्र राजमाता अहिल्याबाई होळकरांचे वारसदार आहोत. आणि म्हणून आमदार गोपीचंद पडळकर तुम्ही केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. आम्ही मात्र राजमाता अहिल्याबाई होळकरांचा वारसा घेऊन बहुजन समाजाच्या प्रबोधन चळवळीचं काम करू.